सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही सोन्याच्या पलंगावर झोपणारे आहात, कारण देव मोठा खेळ करणार आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी नक्की लिहा आणि जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, देवाचा खेळ सुरू होणार आहे. आजपर्यंत तुम्ही जेवढे दुःख, गरिबी आणि त्रास सहन केले आहेत ते सर्व एका क्षणात संपणार आहेत. तुमच्या नशिबाचा तारा असा काही चमकणार आहे की जग चकित होऊन पाहत राहील, कारण आजपासून तुम्ही सोन्याच्या पलंगावर झोपणारे आहात. हे सर्व एक शून्य शून्य खरं होणार आहे. तुमचं बदलतं नशीब पाहून तुमच्या कुटुंबासह तुमचे शेजारी आणि नातेवाईक सुद्धा आश्चर्यचकित होऊन जातील. कालपर्यंत जे लोक तुम्हाला पाहून तोंड फिरवत होते, तुमच्या गरिबीचा उपहास करत होते, तेच आता तुमचे राजेशाही थाट पाहून तुमच्यासोबत राहण्याचं कारण शोधतील. देवाच्या कृपेने आता तुम्हाला एवढी मोठी आनंदवार्ता मिळणार आहे की तुमचं एक अतिशय महत्त्वाचं कार्य यशस्वी होणार आहे. ही बातमी ऐकून तुम्हाला शुभेच्छा देणाऱ्यांची रांग लागणार आहे. पूर्वीही तुम्ही तुमचे जीवन यशस्वी करण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, खूप मेहनत घेतली होती, पण त्या मेहनतीचे फळ तुम्हाला पूर्णपणे मिळाले नाही. तुमचं पूजापाठ आणि सत्कर्म पाहून देवाने तुमच्या जीवनात मोठा खेळ करण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळेच इतक्या वेळानंतर तुमच्या जीवनात असा बदल झाला आहे आणि देवाच्या कृपेने हे सर्व शक्य होत आहे. इतकंच नाही तर आता तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्रही तुमच्या बाजूने परिणाम दाखवत आहेत. कारण कोणत्याही व्यक्तीचं नशीब तेव्हा चमकतं जेव्हा ग्रहनक्षत्र त्याच्या बाजूने असतात आणि त्याच्या मेहनती व प्रामाणिकपणामुळे लक्ष्मीमाता त्याच्यावर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. आता वेळ आली आहे की तुमचे सर्व ग्रह, नक्षत्र आणि तारे तुमच्या पाठीशी राहणार आहेत. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार येणाऱ्या काळात तुम्ही सोन्याच्या पलंगावर झोपणार आहात, म्हणजेच तुमचं नशीब पूर्णपणे बदलणार आहे. तुम्हाला इतकं मोठं यश मिळणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुम्हाला अशी एखादी आनंदवार्ता मिळणार आहे की तिचा परिणाम तुमच्यावरच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. त्यांचे जीवनही सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून जाणार आहे. तुमच्या जीवनात एकदम आनंदाचा वर्षाव होणार आहे. तुम्ही केलेल्या अगदी छोट्या कामांमध्ये सुद्धा तुम्हाला मोठं यश मिळणार आहे.
मग ते नोकरी असो, व्यवसाय असो किंवा कोणतंही इतर काम असो, ज्यामध्ये तुम्ही मनापासून मेहनत करत आहात, त्या प्रत्येक कामात तुम्हाला दिवसागणिक आणि रात्रीच्या वेळेसही चार पटीने यश मिळणार आहे. आता तुम्हाला एकाच वेळी खूप सारा पैसा मिळणार आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला एक मोठा सरप्राईज मिळणार आहे. इतकंच नाही तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनातही बदल होणार आहे. ही माहिती तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आनंद भरून टाकेल. येणाऱ्या काळात तुमच्या जीवनात आणखी कोणत्या आनंदवार्ता येणार आहेत याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. देवाने आता तुमचं नशीब पूर्णपणे बदलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा खेळ सुरू झाला आहे आणि आता तुम्हाला सोन्याच्या पलंगावर झोपण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही, कारण आता तुमचं नशीब एखाद्या राजासारखं चमकणार आहे. पण त्यासाठी या वेळेत तुम्हाला थोडं सावध राहणं गरजेचं आहे, कारण तुमच्याकडून झालेली एक छोटीशी चूकसुद्धा तुम्हाला मिळणाऱ्या यशाच्या मार्गात अडथळा ठरू शकते. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की काही लोक फारशी मेहनत करत नाहीत, तरीही त्यांना इतकं यश मिळतं की लोक त्यांची स्तुती करतात. तर काही लोक असे असतात जे खूप मेहनत करतात, पण त्यांना यश मिळत नाही. हे असं का होतं? कारण शास्त्रांमध्ये सुद्धा लिहिलं आहे की प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार आणि नशिबात जेवढं लिहिलं आहे तेवढंच यश आणि धन मिळतं. पण काही वेळा काही कारणांमुळे तुमच्या नशिबात लिहिलेलं धनसुद्धा तुम्हाला मिळत नाही, ते हातात येतानाच अडतं. अशा गोष्टींनी तुम्ही घाबरू नका, कारण जर तुम्ही योग्य माहिती घेऊन काही उपाय केलेत तर तुम्हाला जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही तुमचं जीवन पूर्णपणे यशस्वी करू शकता. आता तुमचं नशीब चमकणार आहे आणि तुमचं नशीब आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही सोन्याच्या पलंगावर झोपणार आहात. पण त्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील जे तुमचं जीवन सुखी आणि यशस्वी बनवतील. तुमच्या राशीचे स्वामी देवगुरु बृहस्पती यावेळी मोठं राशी परिवर्तन करत आहेत आणि सध्या सर्व मोठे ग्रह आपापली राशी बदलून बसले आहेत. याच्या परिणामामुळे या महिन्यात तुम्हाला खूप काही मिळणार आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत.
येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. पण तुम्हाला अतिशय जागरूक आणि सावध राहावं लागेल, कारण तुमच्या मार्गात अडथळा आणणारे लोक नक्कीच भेटतील. जर तुम्ही हे समजून घेतलं आणि स्वतःला सतर्क ठेवलं तर तुमचं नशीब तुमचं जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. कारण या काळात तुमच्या जीवनात असा बदल होणार आहे की तुम्हाला मोठं यश आणि प्रचंड यश मिळेल. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येणार आहे. पण हे टिकवण्यासाठी आणि तुमचे जीवन नेहमी सुखी ठेवण्यासाठी तुम्हाला काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. सर्वात पहिले, तुम्हाला तुमच्या आसपास असणाऱ्या वाईट विचारांच्या लोकांपासून दूर राहावं लागेल. अशा लोकांपासून सावध राहावं लागेल, कारण हे लोक मित्राच्या रूपात तुमच्याशी शत्रुत्व करतात. हे कोणी बाहेरचे नसतात, तर तुमचे नातेवाईक, शेजारी किंवा घरातील कोणी सदस्य असू शकतो, ज्याला तुमच्या यशाचा हेवा असतो. त्यांना तुमच्या मेहनतीबद्दल काहीच वाटत नाही. त्यांना केवळ तुमच्या आनंदाचा त्रास होतो. अशा लोकांना तुम्ही यशस्वी होताना आणि आनंदात राहताना पाहणं सहन होत नाही. त्याशिवाय तुम्हाला अशा लोकांपासूनही दूर राहावं लागेल जे नेहमी वाईट कामांमध्ये असतात, जसे की चोरी, शिवीगाळ, बेईमानी, जुगार खेळणं. अशा लोकांपासून जर तुम्ही स्वतःला दूर ठेवता, अशा वाईट सवयींपासून जर तुम्ही स्वतःला वाचवता, तर लक्ष्मीमाता तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने तुम्हाला नेहमी सुख, समृद्धी आणि आनंद मिळत राहील. येणाऱ्या चोवीस तासात तुम्हाला दोन मोठ्या आनंदवार्ता मिळणार आहेत. पहिली आनंदवार्ता तुमच्या नोकरीशी संबंधित आहे. जर तुम्ही नोकरी करणारे व्यक्ती असाल तर तुमच्या नोकरीत प्रमोशन होऊ शकतं. तुमचा पगार वाढू शकतो आणि तुमचे सहकारी तुमच्या मदतीस तत्पर राहू शकतात. दुसरी आनंदवार्ता तुमच्या कामकाजाबाबत आहे. तुम्ही जे काम करता त्या कामात तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. लक्ष्मीमातेच्या कृपेने तुम्हाला मोठी प्रगती होऊ शकते. फक्त तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या शत्रूंना ओळखून त्यांच्यापासून सावध राहावं लागेल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ मिळेल.